Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज ना खूप लवकर व्हिडिओची सुरुवात केली. इथे रियांशच्या टिफिनची तयारी चालू आहे आणि आज आम्ही दोघंही खूप लवकर उठलो वेळेच्या आधी, म्हणूनच रियांशचाही थोडासा टाइमपास चालू आहे, नाहीतर माझी टिफिन बनवायची वेळ असते आणि त्याची आंघोळीला जायची वेळ असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली कामं तर सकाळपासून चालू होताच, पण सकाळी उठल्यानंतर पहिला विचार येतो तो म्हणजे टिफिनमध्ये काय बनवायचं, जर आधीची प्रिपरेशन नसेल तर. कारण आजकाल मुलांनाही टिफिनमध्ये खूप टेस्टी आणि चमचमीत लागतं आणि 2 टिफिन द्यायचे असतात, त्यामुळे सकाळच्या वेळी खूप गोंधळ असतो. जर एखादा टिफिन जरी प्रिपेअर असला ना तर एक टिफिन वेळेवर बनवू शकते, ॲटलिस्ट माझ्याकडून तरी भाजी चपाती सकाळच्या वेळी होत नाही. आणि रियांशचं असं आहे की तो टिफिनमध्ये भाजी आणि चपाती घेऊन गेला तर तो घरी आल्यावर जेवत नाही. त्याचं म्हणणं असं असतं की माझं जेवण स्कूलमध्येच झालं आहे म्हणून मी भाजी चपाती मोस्टली टाळते. तर आज भरपूर वेळ होता, जसं मी बोलले, तो करतोय त्याचा सकाळचा थोडासा नाश्ता आणि इथे आम्ही दोघंजणं चेस खेळतोय. काही दिवसापासूनच त्याला चेस येतोय आणि तो उठसूट कधीही चेस काढतो आणि खेळायला लावतो. तो गेल्यानंतर थोडंसं आवरलं, कॉफी घेतली आणि लगेचच मी रिलायन्समध्ये निघाले. सकाळी सकाळी गेलं ना की हिरव्या भाज्या खूप फ्रेश आणि 9 रुपयाला एक गड्डी मिळते, तर हिरव्या भाज्या घेऊन झाल्या आणि परत थोडासा फेरफटका मारायला लागले आणि नजर परत या आता हळदी कुंकासाठी वाण लागणार आहे, सोसायटीच्या हळदी कुंकासाठी माझ्यासाठी मी घेतलं आहे आणि ते सुद्धा लवकरच मी तुमच्याशी शेअर करेल. तर इथे मला हे काही डब्बे आवडले. ॲक्च्युली प्लास्टिकचे डब्बे घ्यायचे नाही असा विचार आहे, पण आपल्या बजेटनुसार आता सगळ्यांच्या इच्छेनुसारच तसं करावं लागेल. हे मला स्टीलचे कंटेनर आवडले होते, पण ते थोडेसे कॉस्टली होते, तेवढं बजेट नाही आहे, म्हणजे सगळ्यांकडून एक आम्ही प्राईस कॉन्ट्रीब्युशन घेतलं आहे, त्यामध्येच ॲडजस्ट करावं लागेल. तर बघा हिरव्या भाज्या आणि थोडे फ्रूट्स घेतले. सकाळी सकाळी गर्दीही नसते आणि भाज्याही व्यवस्थित मिळतात. परत जाताना हे डब्बे दिसले मला, हा एक डब्बा आवडला. 99 रुपीजमध्ये 4, 5, 6 आणि 7, येस 7 डब्बे आहे, 4 छोटे, 2 मीडियम आणि एक मोठा.
पण 99 रुपीजमध्ये कधी कधी असं वाटतं खरंच क्वालिटी चांगली असेल का, हा पण डाऊट येतो. बघू जेव्हा ॲक्च्युअल घ्यायची वेळ असेल. आणि हा नाईफ सेट मी प्राईस त्याला लेबल 299 लागलं होतं म्हणून मी ट्रॉलीमध्ये टाकून घेतला. मला एक घ्यायचाच होता, पण नंतर ॲक्च्युअल प्राईस बघितली तर 629 रुपये असं काहीतरी होतं. सो मला खूप कॉस्टली वाटली. नाईफ खरंच खूप मस्त होत्या, डेकोरेटिव्ह होत्या, पण 630ला खूप महाग वाटल्या म्हणून मी ते नाही घेतलं. 299ला असलं असतं तर मी घेतलं असतं. फर्स्ट टाईम ज्यूस can मला या रिलायन्समध्ये दिसला. यामध्ये आवळा ज्यूस, कोकम ज्यूस, लिंबू सरबत हे सगळं होतं. जेव्हा लागलं ना तेव्हा नक्की मी इथूनच घेऊन येईल. भाज्या आणल्यानंतर आता ज्या हिरव्या भाज्या आणल्या आहेत, आता एवढं सकाळी सकाळी वेळ नाही आहे कारण ऑलरेडी उशीर झाला होता, तर त्या कवर करून मस्त मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि संध्याकाळी TV बघता बघता किंवा गप्पा करता करता मग त्या निवडून घेईल. भूक लागली होती तर जो पेरू आणला आहे तो कट केला आहे आणि पेरू ना थोडेसे महाग झालेत आता. जेव्हा आम्ही आत्तापर्यंत आणले तेव्हा फक्त 45 किंवा 50 रुपये किलो होते, पण आता डबल प्राईस झाली, अचानक 80 रुपये किलो होते पेरू. पण तरीही आता खायची इच्छा आहे आणि आवडतात पेरू सगळ्यांना, तर पेरू घेऊन आले. त्यानंतर बेडशीट जेव्हापासनं बेड बॅक आणि मागच्या पेंटिंग्स क्लीन केल्या होत्या तेव्हापासनं चेंज करायची होती, पण एक दिवस निघून जातो आणि सकाळच्या वेळी क्लीन झालं ना की ते बरं वाटतं, नंतर मग विसर पडतो आणि मग कंटाळाही येतो. म्हणून सकाळी सकाळीच बेडशीट चेंज करून घेतली, दुसरी छान अशी फ्रेश बेडशीट टाकली. आणि आता थोडं बाहेर गेले होते किंवा घरामध्ये सुद्धा रोजचीच कामं करणं चालू आहे, काहीच एक्स्ट्रा काम मी करत नाही आहे. डस्टिंग होतं आणि वरवरची cleaning होते. आणि तुमचे मला इतकेदा कमेंट्स येतात की नीता तू होम टूर दे, तसं मला वाटतं की माझं पूर्ण घरच तुम्हाला सगळ्यांना दिसतं व्लॉग थ्रू, पण I know तुम्हाला पूर्ण घर परत एकदा होम टूरच्या थ्रू बघायचं आहे. पण खरंच सांगते, हे सगळं ना एवढं सोपं नाही आहे, त्यासाठी थोडी मेहनत करावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला जसा हवा आहे आणि जसं माझं ॲक्च्युअल घर आहे तसं मला दाखवायचं आहे. कारण किती नाही म्हटलं तरी आपल्या घरात थोडाफार पसारा असतोच, तो मला थोडा ॲडजस्ट करायचा आहे, ऑर्गनाईज करायचा आहे, थोडी cleaning करायची आहे. आणि हे सगळं झालं ना की मनासारखं जेव्हा मला वाटेल की येस आता आपलं घर होम टूरसाठी रेडी आहे, तेव्हा मी तुमच्याशी लवकरच होम टूर शेअर करेल. मीच किती दिवसापासून म्हणत होते, पण मलाच असं वाटतं की जोपर्यंत नीटनेटकं दिसत नाही तोपर्यंत करून काय फायदा, सगळं अगदी व्यवस्थित व्हायला हवं. रोजची कामं, थोडंसं ऑर्गनायझेशन आणि वरवरची cleaning केली तर आपला पूर्ण दिवस जातो. सो मला थोडासा वेळ द्या, लवकरच मी तुमच्याशी शेअर करेल. आत्ताही मी घरात एकटीच होते, तर थोडंसं घर आवरून घेतलं आणि टीव्हीवर छान गाणी लावली. गाणी ऐकत ऐकत ना बरीचशी कामं होतात, म्हणजे बोर होत नाही किंवा एकटं एकटं वाटत नाही. हेअर वॉश करायचे आहे आणि थोडासा आणखी वेळ होता, मग मी चेहऱ्याला जे गोल्डन पील ऑफ मास्क येतं एव्हर यूथचं ते लावून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ कामं केली आणि हे जे कवर आहे सोफा कवर ते वाळलं आहे, पण तरीसुद्धा आता आणखी एक दिवस त्याला उन्हात राहू देते आणि त्यानंतर मग सोफ्यावर ते टाकून घेईल.
जो व्यक्ती घरात काम करत असतो त्याला माहिती असतं की किती कामं असतात आणि दिवसभरही केली तरी आपल्याला पूर्ण दिवस पडतो. रोजच नाही, पण जर घरातलं काम काढलं तर खरंच दिवस कमी पडतो. आणि आपल्या स्त्रियांचं काय होतं की सकाळी उठल्यापासनं किचन, त्यानंतर घर आवरणे, मुलांचं फॅमिलीचं करणे, थोडाफार वेळ मिळाला तर cleaning, ऑर्गनायझेशन, वस्तू अस्ताव्यस्त असतील तर त्या आवरणे आणि या सगळ्यामध्ये आपला पूर्ण दिवस जातो. आणि हीच गोष्ट आपण वारंवार रोज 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 करत असलो तर आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यात काहीच नाही आहे आणि म्हणूनच आपल्याला आपलं आयुष्य नीरस वाटतं. पण या गोष्टी करणं काही कठीण किंवा मग काही कंटाळवाणं नाही आहे, आपलं ते कामच आहे. बऱ्याच जणांनी बाय चॉईस हे काम निवडलेलं आहे आणि खरंच आपण ते मनापासून करतोसुद्धा, पण हेच हेच करत राहिलो तर ते कंटाळवाणं वाटणारच, कारण नवीन गोष्टी काही करायला मिळणार नाही, नवीन अनुभवायला काही मिळणार नाही, त्यामुळे तेच तेच केल्यानंतर कंटाळा येणारच. म्हणून मला असं वाटतं की आपण प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायला हवा. थोडं घरातून बाहेर पडा. घरातली कामं आपण करतोच, पण घरातून बाहेर पडल्यानंतर जो अनुभव आपण घेऊ शकतो, जो आनंद, जी मज्जा करू शकतो ना, तीही एक वेगळी असते आणि त्यातूनच आपल्याला या कामांसाठी किंवा आपल्या घरासाठी एनर्जी बूस्टर मिळतो असं मला वाटतं. म्हणून मी असा एकही क्षण सोडत नाही जिथे मला बाहेर जायला मिळेल. ऑफकोर्स मी घरातलं ज्या गोष्टी मला आवडतात ते सगळं करते आणि माझा दुसरा आनंद हाच आहे की घरातून बाहेर पडून मला कसं एन्जॉय करता येईल आणि कसा आनंद घेता येईल. तर आता हळदी कुंकाचे दिवस चालू आहे आणि नेहमीप्रमाणे यावर्षीसुद्धा मालाबारमधून आमच्या सोसायटीला हळदी कुंकाचं आमंत्रण आलो. तर आम्ही ग्रुपनी बऱ्याच जणी हळदी कुंकासाठी इथे मालाबारमध्ये आलो आहे. तर छान झाला हळदी कुंकाचा प्रोग्राम. 4:30 ते 5:30 होता. त्यानंतर घरी यायला 5:30 वाजलेच. आल्यानंतर चहा बनवायचा आहे आणि आज रियांशचं हेअरकट करायचं होतं म्हणून अश्विन रियांशला घेऊन गेलेत बाहेर, म्हणून ते दोघंजणं घरी नाही आहेत. आणि ॲज युजल आता काहीतरी गिफ्ट मिळालं आहे म्हणजे माझ्यासारख्या जर तुम्ही असाल तर तुम्हालाही उत्सुकता असेलच ते उघडून बघायची. तशीच मी पहिले घरी आल्यानंतर हे ओपन करून बघितलं. पहिले तर मला वाटलं की हे लिपस्टिक असेल, मी खूप खुश झाले, पण त्यामध्ये हे लाडू निघाले तिळाचे. त्यानंतर यामध्ये हळदी आणि कुंकूच्या छान अशा क्यूटशा डब्या होत्या. आणि तिसरं मला वाटलं की मागच्या वर्षी परफ्यूम मिळाला होता, खूप छान होता तो परफ्यूमही. यावेळी मॉइश्चरायझर मिळाला आहे आणि मॉइश्चरायझरसुद्धा मी थोडंसं ट्राय करून बघितलं, खूप छान स्मेल आहे आणि खूप छान स्मूथ, म्हणजे ऑइली नाही आहे, ऑल स्किनसाठी सुटेबल आहे, तर छान वाटलं.
प्रत्येकाची पर्सनॅलिटी वेगळी असते. बऱ्याच जणांना एकट्यात राहायला आवडतं, ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन किंवा असं बाहेर पडायला जास्त आवडत नाही. पण मी अशा प्रकारची व्यक्ती आहे की मला ग्रुपमध्ये राहायला खूप आवडतं, मजा मस्ती करायला आवडते आणि घरातलंसुद्धा तेवढंच मनाप्रमाणे मी करते. ज्या गोष्टी करायच्या आहेत किंवा मला बाहेर जायच्या आधी मी घरातलं सगळं आवरून जाते, कारण घरातली कामं आपल्याशिवाय कोणाला करणार नाही आहे, करायची नाही आहेत. मी नाही केली तर बाहेरून येऊन ती मलाच करायची आहे आणि माझ्याशिवाय काही कामं होणारही नाही आहेत हे मलाही माहिती आहे. त्यामुळे घरातली कामं करून कशी मी बाहेर पडून त्या वेगळ्या गोष्टी अनुभवू शकते किंवा त्या क्षणांचा आनंद घेऊ शकते. या घरातल्या धावपळीतून जेव्हा आपण बाहेर पडतो आणि नवीन काही अनुभवतो, एक्सपिरियन्स करतो, ते सुद्धा एक आयुष्य आपण जगतो आणि त्यातूनही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. त्यामुळे तुम्हालाही जर बोरिंग वाटत असेल तर अशा गोष्टी तुम्ही ट्राय करा. आणि जर एकट्यामध्ये राहायला आवडत असेल तर तुमचे जे हॉबीज असेल किंवा जे तुम्हाला करायला आवडत होतं तशा गोष्टी करा. आणखी यामध्ये एक, आपली कितीही इच्छा असली तरी आपल्या फॅमिलीचा सपोर्ट, आपल्या नवऱ्याचा सपोर्ट मिळाला तरच आपण या गोष्टी करू शकतो. सो मला असं कधीच होत नाही की बाहेर जायचं आहे आणि अश्विननी मला नाही म्हटलं. उलट ते म्हणतात की तू जा. आणि आज तर मी स्वयंपाकही करून जाणार नाही आहे. आज रियांश आणि अश्विन दोघंच आहे, एकतर ते बाहेर जातील किंवा मग घरी खिचडी बनवतील. आणि मी हळदी कुंकामध्ये बिझी होते, दुसरीकडेही हळदी कुंकाला जाऊन आले, त्यामुळे स्वयंपाक एवढ्या लवकर करून ठेवायचा नव्हता. आणि अश्विन मला पहिलेच बोलले होते की तू जा, एन्जॉय कर, आम्ही आमचं बघून घेतो. तर आता मी पार्टीसाठी रेडी होते. किटीचीच पार्टी आहे आणि प्रत्येक 2 ते 3 महिन्यांनी अशी पार्टी करायची, बाहेर जायचं, एन्जॉय करायचं असं आम्ही आधीच ठरवलं होतं. तर त्यातली ही दुसरी पार्टी, मागच्या वेळेचा सुद्धा मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. तर मस्त तयार झाले, ब्लॅक कलरचा ड्रेस घातला आहे आणि हा ड्रेस मी मीशोवरून घेतला होता. मीशोवरचे बऱ्याच जणांचे एक्सपिरियन्स चांगले नसतात, पण माझा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स खूप छान आहे. जेही ड्रेस घेतले त्याचा कापड, मटेरियल सगळं चांगलं निघालं. आणि हा पण ड्रेस खूप कॉस्टली नाही आहे, त्याला मी फक्त गोल्डन कलरचा बेल्ट एक्स्ट्रा लावला म्हणून त्याचा लुक अजून छान दिसतोय. आणि झालंच तर मी तुमच्याशी ना परत एकदा माझे सगळे वन पीस प्लस सगळे जे सलवार किंवा कुर्ती आहे त्या सगळ्या सेपरेट शेअर करेल, माझा एक्सपिरियन्स शेअर करेल ओव्हरऑल. तर कसा दिसतोय ड्रेस नक्की सांगा. आणि हा ड्रेससुद्धा I think 350 की 400 रुपयालाच होता, तर ह्याचीसुद्धा मी लिंक देईल मिळाली तर. ह्याला पूर्ण असा कट आहे म्हणून आतमधून ना सेम कलरचं म्हणजे सेम ब्लॅक कलरचं मी आतमध्ये शॉर्ट घातला आहे, तर खूप छान दिसत होता. त्यानंतर आम्ही इंटॅक्टू म्हणून हिंजेवाडीला एक पब कम रेस्टॉरंट आहे तिथे गेलो. पबमध्ये यासाठी कारण आम्हाला एन्जॉय म्हणजे डान्सही करायचा असतो. त्या फ्लोअरवर, त्या गाण्यांवर आणि सगळ्या आपल्या मैत्रिणींबरोबर डान्स करायची, मजा मस्ती करायची एक वेगळीच मजा असते. तर इंटॅक्टूमध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी आम्हाला फ्री ड्रिंक्स मिळाले. सर सगळ्यांनी कोक एन्जॉय केलं आणि आता फूडही एन्जॉय करतोय. छान गप्पा गोष्टी, नवीन काहीतरी प्लॅनिंग, ह्या सगळ्या गोष्टी यावेळी होतात आणि आपल्या घरातून आपल्याला एक असा वेगळा एक पर्सनल टाईम मिळतो, मित्र मैत्रिणींबरोबर वेळ घालवतो, तेव्हाचा वेळ एक वेगळा असतो. आपण सगळ्या आपल्या घरच्या गोष्टी विसरतो. मागच्या वेळी घरची किट्टी होती तेव्हा सगळ्यांची ओळख करून दिली होती, त्याच आहेत सगळ्याजणी ऑलमोस्ट, आणि काही लहान आहेत काही मोठ्या आहेत, पण सगळ्याजणी तेवढ्याच एक्सायटेड असतात, एकमेकींचे विचार जुळतात, त्यामुळे असं सगळं हे वर्क होतं आणि सगळ्याजणी एन्जॉय करू शकतात. तर आता आम्ही फूड, पार्टी, डान्स सगळं एन्जॉय करतो. तुम्हालासुद्धा मी हेच सांगेल की असं मित्रमैत्रिणींबरोबर बाहेर जा, सोसायटीमध्ये ग्रुप बनवा आणि बाहेर जाता येत नसेल तर सोसायटीमध्येच एकमेकींच्या घरीसुद्धा जाऊन आपण तेवढंच एन्जॉय करू शकतो. हा फक्त एक आमचा एन्जॉय करण्याचा पर्याय. त्यानंतर डान्स फ्लोअर, आणि खूप उशीर झाला होता, त्यापैकी अर्ध्या जणी घरी गेल्या आहेत, ज्यांची लहान मुलं आहेत त्या घरी गेल्या आहेत आणि ज्या थांबू शकतात त्या आता आम्ही डान्स फ्लोअरवर मस्त एन्जॉय करतो. आम्ही 8-8:30 वाजता गेलो असेल आणि आम्हाला घरी यायला उशीरच होतो, कारण सगळ्याजणी सोबत आहे आणि पुण्यात राहतो, त्यामुळे उशीरही झाला रात्रीचा, तरी काही हरकत नाही. कुणाचे हजबंड घ्यायला येतात किंवा मग आम्हीच कॅब करून जातो. अशा प्रकारे एन्जॉय करतो आणि हाच जो एक्सपिरियन्स आहे तो आपल्याला कमीत कमी 8 दिवस तरी एक एनर्जी म्हणून समजा तो राहतो. म्हणून हाही अनुभव वेगळा असतो, हा सुद्धा क्षण वेगळा असतो. प्रत्येक क्षण अनुभवला म्हणजेच आपण जीवन जगलो किंवा प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला असं मला वाटतं. सो कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की सांगा आणि छान वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा. चला मग आता आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.